नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी नाशिक ग्रामीण पोलिसांना अवैध धंद्यांबाबत कारवाईच्या सूचना दिल्या होत्या. कळवण तालुक्यातील अभोणा पोलीस ठाणे हद्दीतील अभोणा पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार दळवट येथील तारा येवाजी पवार यांच्या तारा किराणा दुकाना येथे अवैध मद्यसाठा अभोणा पोलिसांनी छापा टाकून 24,640 रुपये किमतीच्या प्रिस संत्रा कंपनीच्या देशी दारूच्या एकूण 352 सीलबंद काचेच्या बाटल्या तसेच 12,600 रुपये किमतीच्या ओसी ब्ल्यू कंपनीच्या विदेशी दारूच्या एकूण 84 बाटल्या असा एकूण 37,240 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केला. याबाबत तारा किराणा दुकानाचे संचालक आरोपी तारा येवाजी पवार यांच्या विरोधात अभोणा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंतराव शिंदे यांच्या मार्गदर्शनानुसार व PSI रसाळ यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Gaikwad, police हवालदार चौधरी, पोलीस कॉन्स्टेबल शेवरे, भोये, गवळी, विठ्ठल बागुल, अनुसया चौधरी, वाहन चालक बच्छाव या पथकाने ही कामगिरी यशस्वीरित्या पार पाडली आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास PSI Rasal यांच्या मार्गदर्शनाखाली अभोणा पोलीस करीत आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी किरण आयरे, नांदुरी.